आमगाव तालुक्यातील पतंजली योग प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक नागरिकांना योग प्रशिक्षणामागील 20 वर्षांपासून देत आहे. यामुळे अनेकांचं शरीर सुदृढ आणि निरोगी झालंय. या प्रशिक्षण केंद्राचे 2 ऑक्टोबरला 20 वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे 20वा वर्धापन दिन रिसामा परिसरातील राधाकृष्ण मंदिर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नटवरलाल गोयल हे होते, तर मंचावर मुख्य अतिथी म्हणून आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, योग प्रशिक्षक केंद्राचे संस्थापक LS Pardhi, doctor TK Patel, Dinesh Gite, advocate Lakhansingh Katre प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त प्रशिक्षण केंद्राचे संस्थापक पारधी यांनी सांगितले की 2004 मध्ये ते पहिल्यांदा नागपूर येथे बाबा रामदेव यांच्या 7 दिवसीय प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर विजयालक्ष्मी सभागृह येथे 2 ऑक्टोबर 2004ला पतंजली योग प्रशिक्षण केंद्राची सुरुवात केली आणि 2006 पासून निरंतर आजपर्यंत योग प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी सांगितलं की त्यांना लहानपणापासून योगाची आवड असल्यामुळे पोलीस प्रशिक्षण काळात योगा करत असत. योगा आणि प्राणायाम यांना पुरातन काळापासून धर्मग्रंथात याचा उल्लेख आहे. या काळात राजे महाराजे योगा करून शरीराला सुदृढ निरोगी ठेवायचे. आपल्या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून योगाचं महत्त्व पटवून दिलं जातं, याचा मला आनंद आहे. तरुण पिढीनं योगा करून शरीराला निरोगी ठेवावे असे आवाहन त्यांनी आपल्या भाषणातून केलंय.
ठेवलं होतं आणि ते किती आघात होतं हे रामदेव महाराजांमुळेच आपल्या जनसामान्यापर्यंत पोहोचलेले आहे. माझा आणि योगाचा जो हे आहे, मला लहानपणापासूनच छंद होता की आपल्या धर्माविषयी थोडंसं नॉलेज घेणे, त्याचप्रमाणे जे आपल्या पद्धती आहेत ही म्हणजे त्याच्या संबंधाने नॉलेज घेणे. सर्वप्रथम माझा योगाशी संबंध आला PD Sharma नावाचे लेखक आहेत, त्यांचं नवनीत पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे, खूप सुंदर पुस्तक आहे, अतिशय सुंदर. त्याच्यामध्ये सर्व योगासनाविषयी बारीक बारीक माहिती दिलेली आहे. त्यांना गुजरात सरकारने मोठा सत्कार करून त्यांना एक राष्ट्रीय स्तराचा सत्कार त्याच्यामध्ये केलेला आहे, प्रमाणपत्र दिलेलं आहे त्या PD Sharma सरांना. त्याच्यानंतर दुसरा योगाशी संदर्भ आला, मला वाटतं अयंगर साहेब जे होते त्यांचे सकाळमध्ये मागच्या 15-20 वर्षापूर्वी लेख यायचे.
हमारे सारे देश में 1 अक्टूबर से 7 अक्टूबर वन्यजीव सप्ताह बड़े धूमधाम से मनाया जाता है. सो गोंदिया वन विभाग की तरफ से भी आज 2 अक्टूबर को यहाँ वन्यजीव सप्ताह के उपलक्ष्य में संडे साइकिलिंग ग्रुप गोंदिया, यहाँ की स्थानिक NGO, सेवा संस्था, हिरवळ संस्था और हमारा क्षेत्रीय सारा स्टाफ, इनके सहयोग से यहाँ पर साइकिल रैली का आयोजन किया और सभी लोगों ने बड़े उत्स्फूर्त तरीके से इस साइकिल रैली में सहभाग लिया और वन्यजीव और उनके अधिवास की रक्षा और संवर्धन के लिए एक समाज में एक अच्छा संदेश देने में काफ़ी अच्छा प्रयास किया गया।
2 ऑक्टोबर 2024 आपण दरवर्षी 1 ते 7 वाईल्ड लाईफ वीक आपण सेलिब्रेट करतोच. तर आज 2 ऑक्टोबरला संडे सायकलिंग ग्रुप, वन विभाग, सेवा संस्था, हिरवळ संस्था यांच्या संयुक्त तत्वामध्ये ही शहरामध्ये जनजागृती रॅली म्हणून घोषवाक्याच्या वन्यजीव बचाव पर्यावरण बचाव ह्या घोषवाक्याने शहरामध्ये एक जनजागृती म्हणून ही रॅली काढण्यात आली, जी खूप यशस्वी पद्धतीने ही रॅली पूर्ण संपन्न झाली.
प्रतिनिधी राधाकिसन जुटे, NTV news Marathi, Gondia.